गावाकडील सुंदर सकाळ किती भारी वाटतंय ना. चारी बाजूला हिरवगार आणि शेत नांगरलेलं. नमस्कार मित्रांनो, मी कोकणी तुषार किंजळकर पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. खूप दिवसानंतर आपला ब्लॉग जातोय आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल आजचा ब्लॉग कशावर आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज जबरदस्त व्हिडिओ होणार आहे. गावी आलो आहे आणि गावचं वातावरण एकदम कमालचं आहे. सर्व हिरवगार झालं आहे आणि अजूनही पक्षी शीळ गारत आहे. सकाळ अगदी जाम भारी झाली आपली. पण देवपूजेसाठी फुलं आणला नाहीत. ह्या हातात काय
पंजावर म्हणून देवपूजा होते.
पंजावर बघा देवपूजेसाठी फुलं सकाळी सकाळी जाऊन. पप्पांची देवपूजा करून झालेली आहे आणि आपण आता जाऊन पाहूया मम्मीने आज काय बनवलं नाही आणि मस्तपैकी चुलीवरची गरमागरम भाकरी खाऊया. बघा, आणि मम्मी भाकरी शेकवते मस्तपैकी चुलीवर.
हम्म.
भाकऱ्या भाजून झाल्यात.
कधी तुझं तर भरतय
नाचणीची भाकरी
आणि आलू.
मम्मी आहे ना आपला समीर भाऊ. मम्मी बघा भाकरी शेकवते.
हम्म. धर.
आंबा, अळूचा फट फतफत आणि भारंगीची भाजी, नाचणीची भाकरी. कमाल आज भाकरी आहे. चला खाऊन बघूया कशी लागते ती. मस्तपैकी आजचा न्याहारीचा बेत. चुलीसमोर खायला कोणाकोणाला भाकरी आवडते? जाम भारी आलाय. आता भारंगीची भाजी बघूया.
कोली मावाचा.
मस्त आलो. मी पण जेव भाकरी खाते पुढे. चुलीजवळ बसून भाकरी खाण्यात खूप मजा आहे. घेतो आणि पुन्हा भेटूया आपण.
मागून घ्या.
मित्रांनो, दुपार झालेली आहे आणि आपण फणस काढण्यासाठी जातोय. पप्पा पुढे आहेत. शिडी सांगतो गरकुआ नाही सांगतायत कारण का ओढून काढण्यासाठी. शिडी घेऊ काय? द्या घेतो.
सगळे बारके बारके आहेत आंबा.
झाडाजवळ आलोय आणि समीरवरती झाडावर चढतोय.
चौकास खाली विला आहे.
हात काढ, हात काढ पण हात काढ. नको एका बाजून होय खांद्यावर घेऊन
फणस घेऊन घरी चाललोय. इथल्या प्रत्येक झाडात पप्पांची मेहनत आहे. प्रत्येक झाड आपल्या घराशेजारी असावं त्यांना वाटत असतं आणि सगळी ही पप्पांची मेहनत. आता आपण काढून आणलेले फणस, पण ह्यातील एकही फणस पिका नाही आहे. पाहूया कधी पिकतील ते. गावाला एक छोटीशी पार्टी आणि ममता वहिनी बघा.
तर माणसाला बी झालाय आता.
हा ते काय फिरतंय व्यवस्थित. नाही मित्रांनो, थोडा धो झोपलो होतो आणि तेव्हाच पावसाची सर आली. थोडीशी आले, जास्त मोठी नाही आले. आणि चहा घेतो आता, चहा प्यायला या. मित्रांनो, पावसाने आणखीनच जोर धरलाय आणि खूप लागतोय. गावचं वातावरण बघा, पाऊस खूप लागतोय आणि पूर्ण शेतं भरले तिकडे खाली. पप्पा पण आले. चला जाऊया आता राखण द्यायला. राखण, मिरगाची राखण समीर मागून आहे. पाऊस सुरू झाला की निसर्गाला देव मानून आपल्या राखणदाराला दिली जाणारी राखण म्हणजे मिरगाची राखण. मृग नक्षत्रामध्ये ही दिली जाते. आणि किचनमध्ये पाहूया काय चाललंय ते, कोण कोण काय करतंय ते. चला, आज चिकन वडे आहे आणि मावशी आहे माझी, आज राखण्यासाठी स्पेशल आले. चला जाऊन पाहूया किचनमध्ये काय करतायत ते. ममता वहिनी आणि इथं गॅसवर वडे बनवतायत मावशी, बाई आमच्या. चला, खूप वडे करायचे होते आणि दोन ठिकाणी करतायत, बाहेरही करतायत, दाखवतो तिकडे पण.
कोण आहे आतमध्ये?
इकडं अस्मी करते, अस्मी वडे बनवते बघा. अस्मी कधी शिकलीस वडे बनवायला? हा,
लग्नाच्या आधी.
लग्नाच्या आधी. कुणी शिकवलं?
मम्मी.
मम्मी शिकवलं काय? वडे चांगले होणार ना?
हम्म.
एक नंबर. कोण कोण येणार आहेत?
आई आणि येणार आहे.
ताई नाही येणार आहेत.
हम्म.
हम्म. आजचा स्पेशल आचार्य आपला समीर आहे. समीर वरती बघ.
थांब थांब, सगळी टाकू ना.
हा टाक.
असा कांदा करमतो.
हा जबरदस्त पाऊस ना वारा आलाय.
चला तिखट ही बनवला पाय. हा घरगुती गोडा मसाला. मसाला जास्त मसाला पाहिजे.
चिकन टाकतोय.
ही पण पाहुणे आलेत आमची ताई. वये ओ वये.
त्याला त्यांना वाटलं व्हिडिओ करतो. इकडं काय नाही हर्ष.
हा
ए काय होतं?
या ओ हिरो भाऊजी आज सकाळी.
हा, केव्हा आलं? हो ना.
हा ताई. हा भाऊजी. ओ भाऊजी ते कुठे आहेत भाऊजी? भाऊजी हा
हो वहिनी.
मामा नो काय घरी ताबरतोय की काय रे?
होय.
काय हो? ए पाणी घेऊन येऊ मी.
दादा ना.
हा. मला मग जबरदस्ती नाही यार.
भाऊजी मामा सर्वजण आले. चंद्रा
बबीला कांदा ना लिंबू दे. ये हर्ष. चल हिशोब सारखा घरात गेला की जेवण. घरात काय आहेच नाही. नाही तर काय देऊच नका, करून पण देऊ नका.
कोण? कशाला करशील?
वर उठताना टीव्ही लागला.
शेवटला उरलेली पंगत आणि आचार्य बसले सर्वजण.
काय तू कोणाला सांगतोय?
अस्मी कसं झालं जेवण? मस्त झालंय. हम्म.
मजा बघा.
जा मुंबई जा, चाकरवाणी निघाले.
चला चला येतो.
हा
राखण बिकण देऊन झालेले.
हा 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 हा.
वडा मटण खाल्लेलं, आता चला.
फुल एन्जॉय केलास ना एका दिवसात?
म्हणजे काय, पण गावाला आल्यावर लय भारी वाटतं अगदी, म्हणजे ना सगळा तणाव आहे ना निघून जातो बघ.
हा. नो टेन्शन मध्ये निघालास.
हा म्हणजे काय, परत आठवण आली की लगेच.
पुढच्या संडेला परत
चला बाय बाय.
असे असतात चाकरवाणी. मित्रांनो जेवण झालेलं आहे, सर्वजण गप्पा मारतात. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.